माझी पहिली मैत्रीण मी गमावली. प्रियाच्या आठवणीत बेस्ट फ्रेंड प्रार्थना हळहळली, ते मी जपून ठेवेन. अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनाने संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वाला धक्का बसला आहे. तिची खास मैत्रीण प्रार्थना बेहरेने सोशल मीडियावर भावना व्यक्त केल्या. अभिनेत्री प्रिया मराठेचं 31 ऑगस्ट रोजी कॅन्सरशी झुंज देत निधन झालं असून तिच्या अकाली जाण्याने संपूर्ण मराठी मनोरंजन विश्व शोकाकुल आहे. प्रियाची खास मैत्रीण आणि सहकलाकार प्रार्थना बेहरे सोशल मीडियावर भावनिक पोस्ट लिहून तिच्या आठवणींना उजाळा दिला. दोघींनी मिळून पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेत बहिणींच्या भूमिका साकारल्या होत्या आणि त्यांचं कारण प्रेक्षकांच्या मनाला भिडलं होतं. अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनाच्या बातमीनं संपूर्ण मनोरंजन विश्व हादरलं. कॅन्सरशी झुंज देत असताना तिने अखेरचा श्वास घेतला. काल 31 ऑगस्ट तिची प्राणज्योत मालवली. प्रियाची खास मैत्रीण आणि एकेकाळची सहकलाकार अभिनेत्री प्रार्थना सोशल मीडियावर पोस्टच्या माध्यमातून तिच्या भावना व्यक्त केल्या आणि प्रिया खास मैत्रीण होत्या. त्या दोघीही पवित्र रिश्ता या गाजलेल्या मालिकेत बहिणींची भूमिका साकारली होती. त्यांचं काम अनेकांना खास होतं. खास मैत्रिणीला गमावल्यानंतरचं दुःख प्रार्थनेने पोस्टच्या माध्यमातून व्यक्त केलं. ए येडे, प्रिया, पियू, परी, प्री. ती माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती, ती माझ्या अतिशय जिव्हाळ्याची मैत्रीण होती. माझी वेडे. आम्ही एकत्र घर शेअर केलं होतं. कितीतरी वेळा आम्ही तासनतास बसायचो. मॅगी, भुर्जी, कॉफी हे सगळं आमचं छोटंसं जग होतं. खूप साऱ्या गप्पा, काहीसं वेडं हसणं, रात्री उशिरापर्यंत जागणं हे काही तोड नाही. मी माझी इंडस्ट्रीतील पहिली मैत्रीण होती आणि खरी सख्खी मैत्रीण. तिच्यामुळे हे नवीन जग मला आपलंसं वाटलं. तिच्यासोबत मी शोधलं, हसावं, रडावं आणि मोकळं व्हावं असं वाटलं. अभिनयाच्या सुरुवातीच्या दिवसांत जेव्हा सर्व काही नवीन, अतोनात वाटायचं, तेव्हा तिचं हसतमुख, तिचं प्रेमळ बळ माझ्यासोबत होतं. तिच्यासोबत मी पहिला सीन केला, पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला. ती इतकी हसतमुख, प्रामाणिक, भावनाशील आणि जिव्हाळ्याची व्यक्ती होती की तिच्यासोबत क्षणभरही घालवला तरी तो कायमचा लक्षात राहिला. कॅन्सरशी लढा देत असताना एक वेळ अशी आली होती की तिची थोडीशी तब्येत थोडीशी सुधारली तेव्हा मी माझ्या अलिबागच्या घरी आली होती. मी, ती आणि श्यामली आम्ही तिघींनी एकत्र इतका सुंदर वेळ घालवला, तो क्षण कायमचा मनात कोरला गेला आहे. ती खूप आनंदी होती.
तेव्हा तिने मला एका शांत स्वरात म्हटलं, तुझं घर, तुझं वातावरण, तुझे हे कुत्रे, हे सगळं मला बरे करतायत. येऊन बरं वाटतंय, जणू काही हे ठिकाणच मला हील करतंय. कॅन्सरने तिचं शरीर झिजवलं, पण तिचं मन, तिचा आत्मा, तिची खंत कोणताही आजार हरवू शकला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत तिने जीवन हसवायला शिकवलं. ती गेली, पण तिच्या आठवणी, तिचं हास्य, तिचं अभिनयातलं तेज अजूनही माझ्यासोबत आहे. माझ्या आयुष्याचा एक भाग तिच्यासोबत गेला आणि तो भाग मी जपून ठेवणार आहे कायमचा, या शब्दात प्रार्थना व्यक्त झाली. काल मीरा रोडमध्ये पार पडलेल्या प्रियाच्या अंत्यसंस्कारालाही प्रार्थना होती. मैत्रिणीला अखेरच पाहताना प्रार्थनाला खूप भरून आलं होतं. मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तिचं मूक अश्रू ढाळणं, मैत्रीण गमावल्याचं दुःख चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत आहे. प्रियाच्या पश्चात तिची आई, नवरा शंतनू आणि परिवार आहे. तिने मराठीवर तू भेटशील नव्याने या मालिकेत काम केलं होतं. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.